हॅलो फ्रेंड, मित्रांनो, रेल्वे technician च्या मुलांनी 2-3 दिवस खूप परेशान केलेलं आहे. रेल्वे technician grade 3 की सर आमचं सिटी इन्फॉर्मेशन आलेलं नाही, इनव्हॅलिड दाखवतो रजिस्ट्रेशन नंबर किंवा आमचा फॉर्म एक्सेप्ट झालेला आहे तरी पण आलेलं नाही. त्यामुळे मला हा व्हिडिओ बनवावा लागला. तर आपली एक्झाम जी आहे नीट व्यवस्थित लक्ष द्या. technician चा ज्यांनी फॉर्म भरला असेल त्यांनी आपली एक्झाम आहे technician ची ग्रेड 1 आणि ग्रेड 3ची 19, 20, बरोबर, 23, 24, 26, 28 आणि 29 डिसेंबरला, बरोबर. तर आत्ता हॉल सिटी इन्फॉर्मेशन आलेली आहे 19 आणि 20 तारखेवाल्यांची, कारण 10 दिवस अगोदर सिटी इन्फॉर्मेशन येते हे तुम्हाला माहीत आहे, बरोबर. मग 9 आणि 10 तारखेला सिटी इन्फॉर्मेशन आलेली आहे, ठीक आहे. आणि ती आलेली आहे रेल्वे technician ग्रेड 1ची, म्हणजे रेल्वे technician ग्रेड 1ला ज्यांनी फॉर्म भरला होता त्यांची सिटी इन्फॉर्मेशन आलेली आहे, ठीक आहे. त्यामध्ये पण काहींची जर राहिली असेल तर त्यांची येईल 13 तारखेला. 13 तारखेला का, तर 19, 20, त्यानंतर 23, 24, 26, 28 आणि 29 तारखेला पेपर आहेत. मग ज्यांचा 23ला पेपर असेल त्यांची सिटी इन्फॉर्मेशन येईल 13 तारखेला, बरोबर. त्यामुळे रेल्वे technician grade 3ची कोणत्याही मुलाची सिटी इन्फॉर्मेशन आलेली नाही, ती सिटी इन्फॉर्मेशन येईल 13 तारखेपासून पुढे, ठीक आहे. त्यामुळे मला मॅसेज करू नका. म्हणजे आता उद्याच 13 तारीख आहे, तर उद्या एकदा बघा की सिटी इन्फॉर्मेशन येते का तुमची, आणि उद्या जर नाही आली तर परवा 100% येईल 14 तारखेला तरी. जर 13 तारखेला तुमची आली नाही तर 13 तारखेलाही रेल्वे technician ग्रेड 1चीच येईल उद्या पण. आणि जर त्यांचे संपले असतील मुलं 9 आणि 10 तारखेला सिटी इन्फॉर्मेशन आली असेल सर्वांचीच, तर मात्र मग 13 तारखेपासून technician ग्रेड 3ची इन्फॉर्मेशन यायला सिटी इन्फॉर्मेशन सुरू होईल. सिटी इन्फॉर्मेशन म्हणजे काय, तर तुमचे एक्झाम कोणत्या सिटीमध्ये शहरामध्ये असेल, ती कोणत्या डेटला असेल आणि कोणत्या शिफ्टला असेल ते तुम्हाला समजून जाईल, ठीक आहे. तर उद्या एकदा तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी चेक करा, दुपारी एकदा आणि रात्री एकदा चेक करा. आणि जर नाही आलं तर परवा दिवशी 100% तुमची सिटी इन्फॉर्मेशन येईल. उद्याच यायला पाहिजे, पण उद्या नाही आली तर परवा येईल, ठीक आहे. त्यामुळे सिटी इन्फॉर्मेशन कोणाची आली नाही किंवा इनव्हॅलिड दाखवत असेल तर त्यांनी अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही, ठीक आहे. आणि ज्यांनी मला मेसेज केलं होतं किंवा ज्यांना याचं टेन्शन होतं त्यांनी कमेंट करून नक्की सांगा की सर आम्हाला सिटी इन्फॉर्मेशन आली नसल्यामुळे आम्हाला वाटत होतं. त्यामुळे फॉर्म रिजेक्ट झालेत का, माझा फॉर्म ॲक्सेप्ट झाला होता, याचा काही विचार करू नका. सर्वांची सिटी इन्फॉर्मेशन येईल. फक्त ग्रेड 1ची सिटी इन्फॉर्मेशन 9 आणि 10 तारखेला आलेली आहे, त्यांचा पेपर 19 आणि 20 तारखेला असेल.
तुमचा technician grade 3चा पेपर हा 23च्या पुढे असेल. ठीक आहे, त्यामुळे तुमची सिटी इन्फॉर्मेशन उद्या म्हणजे 13 तारखेला, 14 तारखेला, 16 तारखेला असं 18 आणि 19 अशी येऊन जाईल. ठीक आहे, त्यामुळे उद्या जरी नाही आली तुमची तरी काही प्रॉब्लेम नाही, परवा तरी येईल, 14 तारखेला तर फिक्स येईल. ठीक आहे, त्यामुळे अभ्यास जोरात सुरू ठेवा. एक व्हिडिओ मी अभ्यासावरती पण बनवेल की अभ्यास म्हणजे पेपर कसा लिहायचा, पेपरविषयी एक व्हिडिओ नक्की बनवेल. ठीक आहे तुमचं, तर सिटी इन्फॉर्मेशनबद्दल टेन्शन घ्यायची गरज नाही. ठीक आहे, thank you friend.